राम राम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हरभरा लागवडीविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं शेतवारी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता आपली सोयाबीन काढणी झाली आहे. आता आपली तयारी चालू झाली ती म्हणजे हरभरा पेरणीसाठी. हरभरा हे पीक आपल्यासाठी तसं पाहिलं तर काही नवीन नाही. खूप वर्षापासून आपण हरभरा हे पीक घेत असतो. यासाठी आपण सर्वात जास्त महत्त्व देतो ते म्हणजे आपण कोणते बियाणे वापरायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, उत्पादन हे फक्त आणि फक्त आपण कोणते बियाणे वापरले होते यावरच अवलंबून नसते, तर त्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत असतात. जसं आपलं बियाणं कोणतं होतं, त्यानंतर या बियाण्याला आपण बीज प्रक्रिया केली होती का, आपली जमीन कशी आहे म्हणजे बागायती आहे की कोरडवाहू आहे, आपण पेरणी कधी केली, आपल्याला पेरणीचा टाईम साधता आलेला आहे का, एकरी आपण किती बियाणे वापरले आहे, फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन कसे आहे, या सर्व गोष्टींवर उत्पादन अवलंबून असते. वरील सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडल्या तरच आपल्याला अपेक्षित उत्पन्न घेता येते. शेतकरी मित्रांनो, कसं असते, प्रत्येक पिकाचा पेरणी करण्याचा कालावधी हा ठरलेला असतो. जर त्या टायमामध्ये आपली पेरणी झाली तर नक्कीच आपल्याला चांगलं उत्पादन येऊ शकते. त्यामुळे आज आपण हा विषय निवडलेला आहे. हरभरा हे रब्बी हंगामातील सर्वात महत्त्वाचे कडधान्य पीक आहे. हरभऱ्याला कोरडी व थंड हवा असं वातावरण आवश्यक असते. हरभरा जेव्हा 20 दिवसाचा होतो तेव्हा हरभऱ्याला किमान तापमान 10 ते 15 डिग्री सेल्सिअस तर कमाल तापमान म्हणजे जास्तीत जास्त तापमान 25 ते 30 डिग्री सेल्सिअस असणे आवश्यक असते. ही वेळ साधता येणं फारच महत्त्वाचं असते, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये उडीद आणि मूग काढल्यानंतर कोरडवाहू शेतामध्ये हरभरा लागवड केली जाते, तर सोयाबीन काढल्यानंतर बागायती हरभरा लागवड केली जाते. तर काही भागामध्ये 1 ते 2 पाण्याची व्यवस्था असेल तिथेही बागायती हरभरा लागवड केली जाते. हरभरा पेरणीची योग्य वेळ जर आपल्याला साधता आली तर आपल्या उत्पादनामध्ये 1 ते 2 क्विंटलपर्यंतची भर पडू शकते. आणि त्यातल्या त्यात कोरडवाहू जमिनीमध्ये हरभरा लागवड करताना योग्य साधने खूपच महत्त्वाचे असते, कारण कोरडवाहू हरभरा हा जमिनीमध्ये असणारी ओल आणि पडणारा पाऊस यावर मोठ्या प्रमाणात अवलंबून असतो. त्यामुळे कोरडवाहू हरभरा पेरणीसाठी 25 सप्टेंबर ते 20 ऑक्टोबर हा कालावधी फार चांगला समजला जातो. यामध्ये आपण आपल्या भागातील परिस्थिती पाहून 5 ते 6 दिवस मागे पुढे करू शकता. आता आपण बागायती हरभरा लागवड याविषयी माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आधीचे पीक काढल्यानंतर म्हणजे 10 ऑक्टोबरपासून ते 15 नोव्हेंबरपर्यंत आपण ही पेरणी करू शकतो. तर काही शेतकरी शेतात आधीचे पीक असल्यामुळे किंवा दुसऱ्या काही अडचणीमुळे 10 डिसेंबरपर्यंत पेरणी करताना दिसून येतात. परंतु इतक्या उशिरा पेरणी केल्यास यामध्ये 3 ते 4 क्विंटलपर्यंतची घट होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी योग्य वेळेत पेरणी करून घ्यावी. हरभऱ्याचे चांगले उत्पादन घेण्यासाठी 1 एकरमध्ये 1,33,000 झाडांची संख्या असणे आवश्यक असते, तरच आपल्याला इतके उत्पादन घेता येईल. यासाठी आपण पेरणीमध्ये 2 ओळील अंतर 30 सेंटीमीटर आणि 2 बियाण्यामधील अंतर 10 सेंटीमीटर घ्यावे. हे अंतर कृषी विद्यापीठांनी शिफारस केलेले अंतर आहेत. यात तुम्ही आपल्या जमिनीनुसार बदल करू शकता. म्हणजे बागायती चांगली जमीन असेल तर अंतर थोडं वाढवू शकता. जसं 2 ओळीतील अंतर 40 ते 45 सेंटीमीटर तर 2 बियाण्यामधील अंतर 14 ते 15 सेंटीमीटर इतकं घेऊ शकता. अंतर घेताना आपला अनुभव, आपली जमीन आणि व्यवस्थापन कसं आहे हे विचारात घेऊनच अंतर कमी जास्त करावे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 6 हरभरा वाणांची माहिती बघणार आहोत. यामध्ये आपण विजय हरभरा, दिग्विजय, फुले विक्रम, जॅकी 9218, विशाल आणि विराट अशा 6 वाणांची संपूर्ण माहिती इथे बघणार आहोत. तर त्यासाठी कुठे व्हिडिओ स्किप न करता पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात प्रथम आपण विजय हरभरा वाणाविषयी माहिती बघूया. तर हे वाण 1993 साली महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी प्रसारित केलं होतं. यासाठी मध्यम ते भारीची जमीन आवश्यक असते. याचा दाणा बारीक असतो, त्यामुळे 1 एकरमध्ये आपण 22 ते 25 किलोपर्यंत बियाणे पेरणी करू शकता. हे हरभरा वाण कोरडवाहू क्षेत्रासाठी शिफारस केलेलं आहे, त्यामुळे कमी पाण्यात देखील एकदम चांगले उत्पादन यातून घेता येते.
आपल्या विदर्भातील यवतमाळ, अकोला, अमरावती आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा विचार केला असता हे वाण 105 ते 110 दिवसामध्ये काढणीसाठी तयार होते. हा वाण 1993मध्ये प्रसारित करण्यात आला होता. त्यामुळे आतापर्यंत याला खूप वर्ष झाली आहेत. त्यामुळे याची शुद्धता म्हणावं तितकी राहिलेली नाही. त्यामुळे हा वाण आता मर रोगासाठी जास्त प्रतिकारक्षम राहिलेला नाही. शेतकरी मित्रांनो, आता आपण दिग्विजय हरभरा वाणाविषयी माहिती बघूया. तर हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी 2006 साली प्रसारित केलं होतं. या वाणाचा दाणा आकाराने मोठा असतो. त्यामुळे आपण एकरी 28 ते 30 किलोपर्यंत बियाणे पेरणी करू शकता. हे वाण 90 ते 95 दिवसात काढणीसाठी तयार होते. म्हणजे सर्वात कमी कालावधीमध्ये येणारे हे वाण आहे. त्यामुळे आपण उशिरा पेरणीसाठी हे वाण वापरू शकतो. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे उशिरा पेरणी करूनही आपल्याला चांगले उत्पादन मिळू शकते. तसेच हे मर रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. यामध्ये मर रोगाचं प्रमाण फारच कमी आहे. आता आपण फुले विक्रम हरभरा या वाणाविषयी माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, हे हरभरा वाण 2016 साली प्रसारित करण्यात आलं होतं. याचे दाणे मध्यम आकाराचे असतात. त्यामुळे आपण एकरी 24 ते 25 किलोपर्यंत बियाणे पेरणी करू शकता. याचा कालावधी 105 ते 110 दिवसाच्या आसपास असतो. फुले विक्रम या हरभरा वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे या वाणाची काढणी आपण मशीनद्वारे करू शकतो. हे झाड उंच वाढणारे असते आणि दुसऱ्या वाणासारखे याला खालून घाटे लागत नाहीत, तर जमिनीपासून थोडं उंचावर याला घाटे लागत असतात. त्यामुळे याची काढणी मशीनद्वारे एकदम सोप्या पद्धतीने करता येते. शेतकरी मित्रांनो, हे वाण मर रोगासाठी प्रतिकारक्षम आहे, परंतु मागच्या वर्षी याचे रिझल्ट लोकांना इतके समाधानकारक आलेले नाहीत. त्यामुळे ज्यांचं क्षेत्र मोठं आहे आणि ज्यांना मशीनने काढणी करायची आहे त्यांच्यासाठी हे वाण चांगलं आहे. आता आपण जॅकी 9218 या हरभरा वाणाविषयी माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, हे वाण पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी 2007 साली प्रसारित केलं होतं. याचा आकार टपोरा असतो. त्यामुळे एकरी आपण 25 ते 28 किलोपर्यंत बियाणे पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे माझं सर्वात आवडतं वाण आहे, कारण हे वाण आपण कोरडवाहू आणि बागायती अशा कोणत्याही क्षेत्रात लावू शकतो. कालावधीचा विचार केला असता 105 ते 110 दिवसामध्ये हे वाण काढणीसाठी तयार होते. जॅकी 9218 हे आत्तापर्यंत आपल्या भागामध्ये सर्वात जास्त उत्पादन देणारे वाण ठरलं आहे. तसेच हे वाण मर रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. यामध्ये मर रोगाचं प्रमाण कमी आहे. आता आपण विशाल हरभरा वाण याविषयी माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी 1995 साली प्रसारित केलं होतं. याचा आकार मध्यम स्वरूपाचा असतो, त्यामुळे एकरी आपण 24 ते 25 किलोपर्यंत बियाणे वापरू शकता. कमी पाण्यामध्ये येणारं हे वाण आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरच्या लगत हे वाण जास्त प्रमाणात लागवड केली जाते. 1995 पासून हे वाण प्रसारित केलेलं आहे, त्यामुळे याची मर रोगासाठी प्रतिकार क्षमता कमी झालेली दिसून येते. आता आपण विराट हरभरा वाणाविषयी माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी 2001 साली प्रसारित केलं होतं. याचे दाणे टपोरे असतात, त्यामुळे एकरी आपण 28 ते 30 किलो बियाणे पेरणी करू शकता. 105 ते 110 दिवसामध्ये येणारे हे वाण आहे. तसेच मर रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे कमी पाण्यामध्ये हे वाण चांगले येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, एकरी बियाण्याचे प्रमाण आपण आपल्या पेरणीचे अंतर आणि आपली जमीन कशी आहे यानुसार बदलू शकता. सर्व नियोजन व्यवस्थित पार पडलं आणि जर निसर्गाची साथ मिळाली तर 1 एकरमध्ये आपण 13 ते 14 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, आता जवळपास सर्वच जण हरभरा पेरणीच्या तयारीला लागले आहेत. हरभरा हे पीक खूप नाजूक असते. या पिकाला मररोग, मुळकूज यांचा प्रादुर्भाव खूप लवकर होत असतो. तर यापासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला बियाणाला बीज प्रक्रिया करणे फारच आवश्यक असते. ज्याप्रमाणे आपण जेव्हा घर बांधतो तेव्हा त्याचा पाया एकदम मजबूत करतो, त्यानंतरच त्यावर एक चांगलं घर उभं राहत असते. त्याचप्रमाणे बीज प्रक्रियेचे असते. म्हणजेच आपण जर बियाणाला बीज प्रक्रिया केली तर त्यातून निघणारे झाडसुद्धा मजबूत निघते.
यासाठी आपण जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया करू शकता किंवा रासायनिक पद्धतीने सुद्धा बीज प्रक्रिया करू शकता. आता आपण जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया कशी करायची ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीचा वापर करायचा आहे. हे आपल्याला कुठल्याही मोठ्या कृषी केंद्रात मिळून जाते. शक्यतो ट्रायकोडर्मा घेताना ते फ्रेश आणि ताजे असेल याची खात्री करून घ्या. हे तुम्हाला 5 ग्रॅम प्रति 1 किलो बियाण्यासाठी चोळून बियाण्याला लावायचे आहे. हे ट्रायकोडर्मा पावडर बियाण्याला चिटकून राहावे यासाठी आपल्याला त्यावर गावरानी गुळाचे पाणी शिंपडायचे आहे आणि त्यानंतर हे बियाणे सावलीत सुकवून घ्यायचे आहे. ही बीज प्रक्रिया तुम्ही पेरणीच्या 2 ते 3 तास अगोदर करून घ्यायची आहे. आता आपण रासायनिक पद्धतीने बीज प्रक्रिया कशी करायची ते बघूया. तर यासाठी आपल्याला बाविस्टीन बुरशीनाशक किंवा साप बुरशीनाशक किंवा रोको बुरशीनाशक यापैकी कोणते एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. हे बुरशीनाशक जास्त महाग नसतात, स्वस्त असतात, त्यामुळे सर्वांनी ही बीज प्रक्रिया करायलाच पाहिजे. यामध्ये आपल्याला बुरशीनाशकाचे प्रमाण 2 ग्राम प्रति 1 किलो बियाण्यासाठी घ्यायचं आहे. यासोबत आपण ह्युमिक ॲसिड 2 ग्राम प्रति 1 किलो बियाण्यासाठी वापरू शकता. या व्हिडिओमध्ये आपण बघू शकत असाल की आम्ही बाविस्टीन बुरशीनाशक आणि ह्युमिक ॲसिडची बीज प्रक्रिया इथे केलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी न विसरता हरभऱ्याला बीज प्रक्रिया नक्की करा. आता आपण हरभरा पेरणी करताना यासोबत कोणतं खत वापरायचं आहे ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाच्या मुळावर गाठी असतात, त्यामुळे याला खताच्या स्वरूपात नत्र देण्याची जास्त गरज नसते. याच्या मुळ्या वातावरणातील नत्र शोषून घेतात, म्हणून आपण कमी नत्र असलेली खते पेरणी करताना वापरणार आहोत. यासाठी आपण हलक्या जमिनीसाठी वेगळी खतं आणि भारीच्या जमिनीसाठी वेगळे खतं वापरणार आहोत. जर आपली जमीन हलकी असेल तर आपण 20-20-0-13ची 2 बॅग किंवा 24-24-08ची 2 बॅग वापरू शकता. जर आपली जमीन भारीची असेल तर आपण सिंगल सुपर फॉस्फेटच्या 2 बॅग किंवा 10-26-26च्या 2 बॅग वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, पेरणी झाल्यानंतर थोड्या दिवसामध्ये बीज अंकुरित होऊन हरभऱ्याचे छोटे झाड जमिनीतून डोकं वर काढते. यासोबतच आपले एक दुसरं टेन्शन चालू होते, ते म्हणजे हरभरा पिकातील तण. हरभरा पिकामध्ये तण उगवू नये यासाठी आपल्याला पेरणीपासून 48 तासाच्या आत एक तणनाशक वापरायचं आहे. याला आपण प्री इमर्जन्स तणनाशक म्हणत असतो.
हरभरा पिकातील तणासाठी आपण पेंडामिथलिन 38.7% हा घटक असलेले कोणतेही तणनाशक वापरू शकता. यामध्ये आपण BASF कंपनीचे स्टॉर्म एक्स्ट्रा किंवा UPL कंपनीचे दोस्त हे तणनाशक वापरू शकता. या तणनाशकाचे प्रमाण आपल्याला 1 एकरमध्ये 700 मिली वापरायचं आहे. म्हणजेच 15 लिटरच्या पंपासाठी आपण 70 मिली तणनाशक वापरू शकता. यासाठी आपण 150 लिटर स्वच्छ पाणी वापरायचं आहे. म्हणजे 1 एकरमध्ये आपण 15 लिटरचे 10 पंप वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाच्या चांगल्या रिझल्टसाठी जमिनीमध्ये थोडी ओल असणे आवश्यक असते. यासाठी आपण तणनाशक फवारणीनंतर हरभऱ्याला थोडे पाणी देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आणखीनही आपल्या काही समस्या असल्यास आपण कमेंट करून विचारू शकता. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपला शेतवारी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.